नमस्कार तुमच्या सगळ्यांना, मी सुवर्णा रेसिपी चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी काय बनवणार आहे, चिकन टिक्का, तो बी सर्वांच्या आवडीचा. चला तर मी चिकन धुवायला घेते. तर मी दीड किलो चिकन आणलेलं आहे. तर मी बघा कशी चिकन धुते. तर हे बघा, मी चिकन धुवायला घेतलेलं आहे. ते पण आपण हे आणलं, काय म्हणतात त्याला, बॉन्डलेस, बॉन्डलेस आणलेलं आहे मी. आणि हाडाचं जास्त काय आणलंच नाहीये, कारण की सगळ्यांना बॉन्डलेस आवडतं म्हणून मी बॉन्डलेसच आणलंय. तर माझं चिकन धुवून झालेलं आहे. तर मी तीन पाण्याने चिकन धुतलेलं आहे. तर आता मी याच्यात काढून घेणार आहे. तर बघू शकताय तुम्ही, जास्त वेळ पाण्यात चिकन नाही ठेवायचं, कारण की ते असं रबलावानी होतं, चांगलं नाही लागत, चरबट चरबट लागतं, जास्त पाण्यात नाही ठेवायचं. तर ह्या ठिकाणी माझं चिकन धुवून झालेलं आहे. तर बघू शकता असं छानपैकी मी धुवून घेतलं. दोन भांड्याची तर गरज असतेच आहे आपल्याला. मस्त असं चिकन टिक्का आपला फ्राय बनवायचा छानपैकी कुरकुरीत, वा वा. तुम्ही पण बनवशाल. खूप छान असं छान सपोर्ट केला मला तुम्ही माझ्या तंदुरी चिकनला. तर मी आता तुम्हाला दाखवते. तर आपण चिकन टिक्क्यासाठी काय काय साहित्य घेतलेले तुम्ही बघू शकताय. हे बघा, आपला हा चिकन टिक्का मसाला घेतलेला आहे सगळ्यात पहिले. हा आपला धना पावडर आहे, ही चवीनुसार मीठ आहे, थोडंसंच घ्यायचं मीठ, कारण की चिकन टिक्का हा आपला खारट असतो. ही थोडीशी जिरा पावडर, चाट मसाला एकत्र घेतलेला आहे मी. हा एव्हरेस्ट मसाला घेतलाय, हा आपला घरचा मसाला घेतलाय, हळद पावडर घेतलेली आहे, मक्याचं पीठ घेतलेलं आहे, थोडासा आपला कलर घेतला आहे जिलाबीचा, अद्रक, लसूण, पुदिना हे सगळं मी एकत्र वाटून घेतलेलं आहे. दोन अंडे घेतले, थोडंसं दही घेतलेलं आहे, आपलं हे चिकन घेतलेलं आहे दीड किलो. तर त्यासाठी एवढं सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. तर आपण सगळ्यात पहिलं इथं काय टाकून घेणार आहे तुम्ही बघू शकताय. चवीनुसार मीठ घ्यायचं, मीठ थोडंसंच घेतलेलं आहे, अर्धा चमचा हे असं मीठ घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला हळद पावडर टाकायची आहे. अशी हळद पावडर घेतली, थोडीच घेतली, अर्धा चमचा, जास्त हळद पावडर नको आहे. तर आपण हे मिक्स करून घेऊया सगळ्यात पहिले. चांगलं असं मॅरिनेट करून घ्यायचं, खूप छान असं, म्हणजे एक जीव करून घ्यायचा. आणि लिंबू वगैरे का नाही टाकायचा, कारण की आपल्याला इथे दही टाकणार आहे, त्याच्यामुळे जास्त आंबट नको आहे आपल्याला, त्याच्यामुळे मी काही लिंबू घेतलेला नाही. तर आपण इथं अद्रक, लसूण, पुदिना याची पेस्ट लावून घेऊया. हे बघा, थोडीच घेतलेली, जास्त नाही घेतली. खूप छान अशी पेस्ट आहे. आणि पुदिना, अद्रक, लसूण हा एकत्र वाटला ना तर एकदम बारीक होतं, पाणी वगैरे काही टाकायची गरज पडत नाहीये. तर असं सगळं लावून घ्यायचं छानपैकी, एक एक वस्तू लावायची, एक खट्टी सगळं टाकायचं नाही, तर मग ते चांगलं लावता येत नाही आपल्याला. तर आता या ठिकाणी सगळं मी एक जीव करून घेतलेला आहे अद्रक लसूण पेस्टची. तर आता आपण याच्यामध्ये काय टाकणार आहे, धना पावडर टाकूया. हे बघा, अशी धना पावडर टाकायची, सगळं असं एक जीव करून म्हणजे असं पांगून टाकायचं. एव्हरेस्ट मसाला आहे हा, खूप भारी लागतो. एव्हरेस्ट मसाला कधीही वापरा तुम्ही, नेहमी वापरा, मी तर नेहमी वापरते. एव्हरेस्ट मसाल्याशिवाय अजिबात चव नाही. तर आता आपण घरचा मसाला टाकून घेऊया. एक चम्मचच घेतलाय मी घरचा मसाला. तर आता मी एक जीव करून घेते याचा पण. सगळे मसाले आपले टाकून झालेले आहे या ठिकाणी. हे बघा कसं एक जीव मस्त असं करून घ्यायचा, म्हणजे चांगलं आपल्याला त्याला भरून जातं, म्हणजे काय म्हणतात ना मॅरिनेट होतं. तर असं मी मॅरिनेट करून घेते, म्हणजे लावले जातं त्याला चिकनला चांगले मसाले. तुम्हाला तर माहिती आहे काकूचं बोलणं कसं आहे, अर्धी इंग्लिश अर्धी मराठी असं माझं बोलणं चालू राहतं. तर याच्यामध्ये आपण काय टाकणार आहे, दही टाकूया. हे बघा, नाही दही नाही टाकायचं आपल्याला, हा चिकन टिक्का मसाला टाकायचा आहे. तो पण असा आपल्याला पंगून घ्यायचा छानपैकी, आणि खूप छान लागतो चिकन टिक्का मसाला असला ना, खूप छान होतं, अजिबात असं खराब नाही लागत. चिकन टिक्का मसाला कधीही वापरा तुम्ही, एक नंबर टेस्ट येते. वाव, सुंदर खूप. तुम्ही म्हणशाल काकू किती छान तुम्ही टिक्का मसाला बनवला, चिकन टिक्का, अरे वा वा. जसं तुम्हाला तंदुरी आवडली ना माझी, तसंच हे आवडणार तुम्हाला. तर याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. तर सगळं मी लावून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही.
आता मी याच्यात थोडंसं ते काय म्हणतात मक्याचं पीठ टाकून घेते. जास्त मक्याचं पीठ नाही टाकायचं, ते त्यांनी चावल्याने जात आपल्याला. थोडंसंच टाकायचं, फक्त एकच चमचा मी घेतलेला आहे मक्याचं पीठ. ते पण मी असं लावून घेते चिकनला. बघू शकते तुम्ही, आपलं चिकन टिक्का मस्त असं सुंदर बनवायचा आणि वास तर इतकं छान येतोय ना, अजून तर तळायचा आहे त्याला. तर याच्यामध्ये आपण दही घालून घेऊया. हे बघा, असं दही घालून घ्यायचं. दही पण जास्त नाही, एक वाटीच घेतली. हे बघा किती छान असं, वाव, खूप सुंदर होणार आहे. तुम्ही पण बनवा आणि नक्की मुलांना बनवून खाऊ घाला. सगळी आपली फॅमिली खरंच खूप छान बनवलं मम्मी तू असं बोलणार काकूचं बघून. तर आपलं दही असं छान असं लावून घेतलेलं आहे मी, सगळे मसाले लावून झाले आपले. तर याच्यामध्ये आपण कलर टाकणार आहे. तर हा कलर टाकून घ्यायचा, जिलाबीचा कलर आहे, खूप छान रंग येतो त्याच्याने, बाकी काही नाही. हा बघा किती छान रंग आला, बघितलं ना, मस्त रंग वाटतो आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतो. लाल कलर आहे ना तो, तर त्याच्यामुळं. वा चिकन टिक्का किती छान बनवला मम्मी, कारण की त्या दिवशी मी तंदुरी बनवली ती खूप आवडली माझ्या मुलांना. आणि आता मी याच्यामध्ये दोन अंडे घेतलेले, ते फोडून घेतले. हे बघा दोन अंडे टाकते. अंडे टाकल्यानंतर एकदम छान कुरकुरीत होतो आपला चिकन टिक्का. मस्त असं एक जीव करून घ्यायचा. आणि आपल्याला याला एक अर्धा तास हे भिजायला ठेवायचं आहे, पूर्ण अर्धा तास भिजून द्यायचं. छान ते मॅरिनेट झालं का तर कुरकुरीत लागतं खायला आणि मुरला जातो मसाला पूर्ण त्याच्यामध्ये. तर आता मी याच्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवून देणार आहे. तर आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे अर्ध्या तासासाठी. तर असं झाकण ठेवायचं आणि आपलं ते बाजूला ठेवून द्यायचं. तर या ठिकाणी आपल्याला अर्धा तास झालेला आहे. तर तुम्ही बघू शकते, आपण झाकण काढूया. तर अर्धा तास असं चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. तर आपण कढई ठेवूया आता याच्यावर, गॅसवर. गॅस पेटून घेऊया. थोडी कढई गरम होऊन द्यायची, मग त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर मी कढई ठेवलेली आहे, तर याच्यामध्ये मी तेल ओतून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर तेलाला चांगली अशी उकळी येऊन द्यायची, चांगलं कडून द्यायचं तेल. तर आपण हे मॅरिनेट केलेलं तेल सोडूया. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपण याच्यामध्ये चिकन टिक्का तळायला घेऊया. तर हे बघा एक जीव परत करून घ्यायचा. खूप छान असं मॅरिनेट झालेलं आहे. तुम्ही जास्त वेळ ठेवलं तरी काय हरकत नाहीये, पण मी अर्धा तासच ठेवलेला आहे.
हे बघा, असं छान असं मॅरिनेट करून घेतलं. तर आपण एक एक पीस याच्यामध्ये सोडणार आहे. असं मस्तपैकी छान असं चिकन टिक्का बनवला. तर आपलं चिकन टिक्का असं टाकून घेतलेला आहे मी याच्यामध्ये. तर जेवढा बसन तेवढाच टाकायचा. तर आपण खालीवर करून घेऊया. हे बघा किती छान असा चिकन टिक्का झालेला आहे. असे थोडे मोठे मोठेच पीसेस आणले मी. असं खालीवर करून घ्यायचं. चिकन टिक्का शिजायला वेळ लागतो, तर दमाने शिजून द्यायचा, म्हणजे छान असा कुरकुरीत होतो. तर बघा अजिबात चिटकला नाही, काय नाही. तर खूप छान असं चिकन टिक्क्याचा मसाला खूप भारी आहे. तर होऊन द्यायचं थोडासा. गॅस बारीक नाही करायचा, लक्ष द्यायचं त्याच्यात. तर आपला चिकन टिक्का असा फ्राय झालेला आहे, तर तुम्ही बघू शकताय. इथंच उभी राहिले खालीवर करत, अजिबात गॅस बारीक केला नाहीये. तर असं काढून घ्यायचं आपल्याला. वा वा, किती सुंदर असा वास येतो, खरपूस खरपूस. असंच बनवायचं, एकदम कडक छान लागतो तो खायला. तर आता मी गॅस बारीक करणार आहे थोडा वेळ. तर आता आपण दुसरा चिकन टिक्का टाकून घेऊया. तर फायनली आपला चिकन टिक्का रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी कसा चिकन टिक्का बनवला. तर तुम्हाला एक तोडून दाखवते. तर हे बघा किती छान असा चिकन टिक्का रेडी झालेला आहे. वा वा, खूप सुंदर. तर आता आम्ही याच्या संग काय काय खाणार आहे, तर मी चिकनची भाजी पण बनवली आहे आणि सुक्का चिकन टिक्का पण बनवला आहे. तर आज वार आहे मंगळवार, तर उद्या तुम्हाला बघायला भेटणार माझी रेसिपी. तर तुम्हाला हा चिकन टिक्का आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायचं अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला बाय.